अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शा शालेय शिक्षण विभागाची महत्त्वपूर्ण बैठक, विविध शैक्षणिक मुद्द्यावर सर्वांगीण चर्चा व निर्णय, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. पुणे, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालक कार्यालयात राज्यस्तरीय महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. शिक्षण संचालक डॉक्टर संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत शिक्षण क्षेत्रातील विविध तातडीच्या दीर्घकालीन मुद्द्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीस राज्यातील सर्व विभागीय व जिल्हा स्तरीय वरील शिक्षणाधिकारी, उपसंचालक, निरीक्षक तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने घेण्यात आलेल्या बैठकीत खालील मुद्द्यावर विशेष भर देण्यात आला. मुख्य मुद्दे व निर्णय. राज्य पुरस्कार नामांकन, उत्कृष्ट शिक्षक, शिक्षण प्रवर्तक व शिक्षण सेवक यांच्या राज्य पुरस्कारासाठी अर्ज प्रक्रिया, छाननी व अंतिम शिफारसीची जबाबदारी निश्चित करण्यात आली. विविध योजनांचे आढावे. मुख्यमंत्री शैक्षणिक उत्कृष्टता पुरस्कार योजना, एक विद्यार्थी एक झाड उपक्रम, मुख्यमंत्री सायकल योजना, शालेय आरोग्य तपासणी इत्यादी उपक्रमाची प्रगती तपासून सुधारणा सुचवण्यात आल्या. अभ्यासक्रम व शैक्षणिक गुणवत्ता. नवीन अभ्यासक्रम राबविण्यासाठी शिक्षक प्रशिक्षण, प्रयोगशाळा सुविधा, डिजिटल साधनांचा वापर आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ यावर विशेष भर देण्यात आला. परीक्षा व्यवस्थापन, एस एस सी आणि एच एस सी परीक्षा नियोजन, प्रश्नपत्रिकांची गोपनीयता, परीक्षा केंद्राची सुरक्षितता आणि निकाल प्रक्रिया याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले करण्यात आले. विद्यार्थी कल्याण योजना, शालेय पोषण आहार, सायकल वितरण, क्रीडा साहित्य, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष सुविधा तसेच बालकांच्या हक्काबाबत प्रवेश प्रक्रिया व मान्यता, शाळांच्या मान्यता, परवानगी, विद्यार्थी प्रवेश, युडाईस प्लस व सरळ प्रणाली एकत्रीकरण यावर कार्यवाही गतिमान करण्याचे निर्देश देण्यात आले. शालेय इमा इमारती व सुविधा पूर्ण इमारती पूर्ण करण्यास प्राधान्य, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, वाचनालय, स्वच्छतागृह सुविधा सुधारण्यासाठी विशेष निधीची तरतूद. पर्यावरणपूरक उपक्रम, हरित शाळा संकल्पना, वृक्षारोपण, ऊर्जा बचत प्रकल्प आणि विद्यार्थ्यांच्या सहभागातून पर्यावरण जनजागृती. शालेय सुरक्षा, आपत्ती व्यवस्थापन, आगीसारख्या आपत्तीसाठी पूर्वतयारी, आपत्कालीन सराव, मॉक ड्रिल तसेच शाळांमध्ये सुरक्षा उपकरणाची व्यवस्था. संपर्क साधनाचा वापर, सर्व माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षकांना जोडण्यासाठी स्वतंत्र व्हॉट्सअप गट स्थापन करण्याचा निर्णय. बैठकीदरम्यान जिल्हावार योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यात आला. तसेच प्रत्येक विभागाला ठराविक वेळेत अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. उपस्थित अधिकाऱ्यांना कार्यक्षमतेसाठी परस्पर समन्वय आणि तंत्रज्ञानाचा अधिक वापर करण्याचा सल्ला देण्यात आला. डॉक्टर संजय पवार यांनी सांगितले की शिक्षण व्यवस्थेतील पारदर्शकता, गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच आमचे उद्दिष्ट आहे. प्रत्येक निर्णयाची अंमलबजावणी वेळेत आणि काटेकोरपणे व्हावी यासाठी सर्व अधिकारी व कर्मचारी एकत्रित प्रयत्न करतील. ही बैठक शिक्षण क्षेत्रातील पुढील धोरण निर्मिती व अंमलबजावणीसाठी महत्त्वपूर्ण मानली जात आहे.
घेतलेले निर्णय शैक्षणिक गुणवत्तेत सुधारणा, विद्यार्थी कल्याण आणि आधुनिक सुविधांची उपलब्धता सुनिश्चित करण्यास हातभार लावतील अशी अपेक्षा आहे. परिपत्रक पाहूया. शालेय शिक्षण विभागाची सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे बैठकीचे इतिवृत्त अशा प्रकारे आहे. ह्या मुद्द्यावर चर्चा करून निर्णय घेण्यात आलेला आहे. सोळा मुद्दा, सतरावा मुद्दा, अठरा, एकोणावीस असे एकूण चोवीस, पंचवीस, सव्वीस मुद्द्यावर एकूण बत्तीस मुद्द्यावर चर्चा करून निर्णय घेण्यात आला. महेश पालकर, शिक्षण संचालक यांच्या साक्षीने निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक.